नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, अनपेक्षित घटना आहे. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात बूट फेकून मारण्याचा प्रयत्न एका वकिलाने केला. अर्थात त्या वकिलाला ते जमलं नाही. त्याच्या आधीच सुरक्षा रक्षकांनी प्रसंगावधान राखून मारेकऱ्याला पकडलं, त्याला बाहेर घेऊन गेले. हा वकील संतापाच्या भरात पुढे आला आणि आपले पायातले बूट काढू लागला. तो फेकून मारणार इतक्यात सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं, तो बाहेर नेलं. त्यामुळे मोठा अनर्थ ठरला, अनर्थ टळला. म्हणजे सर्वोच्च न्यायालयात अशा प्रकारची घटना म्हणजे भयंकर आहे. सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही, सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशी घोषणा तो वकील देत होता. सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा घोषणा तो देत होता. अलीकडेच विष्णू मंदिर संदर्भातील एका प्रकरणाची सुनावणी करताना सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जी टिप्पणी केली होती त्यावरून हा वकील संतापला असावा असं दिसत आहे करून. विष्णू म्हणजे मध्य प्रदेशातील खजुराहो मंदिर परिसरातील एका मंदिरात 7 फूट विष्णूची मूर्ती आहे, पण त्या मूर्तीला शिर नाही आहे, धड नाही आहे. ती मूर्ती हटवून नवीन मूर्ती बसवावी अशी मागणी करणारी याचिका गेल्या महिन्यात गवई यांच्यापुढे आली होती. गवईंनी ती गेल्या महिन्यात फेटाळली होती. त्यांचं म्हणणं होतं की पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीत हा विषय येतो, तुम्ही त्यांच्याकडे जा.
गवई म्हणाले होते किंवा तुम्ही त्यांच्याकडे जा आणि तिकडून विष्णू, कारण माझ्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही इथून जा, विष्णूकडेच प्रार्थना करा, त्यालाच काहीतरी करायला सांगा, तुम्ही विष्णूचे भक्त आहात, मग विष्णूलाच काहीतरी करायला सांगा, कारण हा विषय माझ्या ह्याच्यात येत नाही, पुरातत्व विभागाकडे येतो. भूषण गवई यांचं हे वक्तव्य धार्मिक असंवेदनशीलतेचं आहे असा आरोप त्यावेळी झाला होता. गेल्या महिन्यातलं हे प्रकरण आहे. म्हणजे विष्णू मंदिर संदर्भातील एका प्रकरणाच्या सुनावणी करताना सरन्यायाधीश भूषण गवई याचिकाकर्त्याला जे म्हणाले होते की तुमची काही तक्रार असेल तर तुम्ही भगवान विष्णूकडे जा, त्यावरून सर्व रामायण झालेलं दिसत आहे. गेल्या महिन्यात म्हणजे जेव्हा हे प्रकरण झालं त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी गवईंच्या वक्तव्यावर आक्षेपही घेतला होता, टीका केली होती. आता त्याच वक्तव्याचा संताप व्यक्त करत या वकिलाने आज थेट सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. पण गवई यांना मानलं पाहिजे, म्हणजे हे प्रकार बूट फेकला वगैरे वगैरे ते अर्थात त्यांच्यापर्यंत तो पोचलाच नाही, तो म्हणजे प्रयत्न केला त्याने, पण ते त्याच्या आधीच त्याला पकडला. परंतु एवढा गोंधळ होऊनही भूषण गवई यांनी आपल्या कोर्टाचं कामकाज थांबू दिलं नाही, काम चालू द्या म्हणाले. भूषण गवई म्हणाले की हे सगळे पाहून कोणीही विचलित होऊ नका, विचलित होऊ नका, मी देखील विचलित होत नाही, झालेलो नाही, अशा घटनांनी मला काही फरक पडत नाही, अशा शब्दात गवईंनी नंतर मीडियाशी बोलताना गवई म्हणाले की कुणाच्या श्रद्धेला धक्का देण्याचा उद्देश नव्हता माझा, कुणाच्या श्रद्धेला धक्का देण्याचा उद्देश नव्हता, सर्व धर्मांचा मी सन्मान करतो. हे सर्व घडलं जे घडलं ते सर्व अनपेक्षित आहे.
राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार यांनी या प्रकाराबद्दल चिंता व्यक्त केली आहे. शरद पवार म्हणतात की आपल्या देशात पेरलं जाणारं विष आता संविधानाच्या सर्वोच्च संस्थांनाही जुमानत नाही असं दिसतंय आणि ही देशासाठी धोक्याची घंटा आहे. एकूणच या प्रकार जे झालं घडलं त्यामुळे देशात खळबळ आहे. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.